मंडळी, हल्ली हे जग क्रूरतेच्या किती उंबरट्यावर उभं आहे, हिंसेला प्रतिष्ठा मिळत असलेल्या या जगात किती हिंसा लोक मनात पाळत आहेत याचा प्रत्यय काल लातूरकरांना आला. पबजी सारख्या मारधाडीच्या गेम्स, पुष्पा Kgf सारखे गुन्हेगारीला प्रवृत्त करणारे सिनेमे, कोयता गँगचे कारनामे यातून समाज म्हणून आपण येणाऱ्या पिढीकडे काय सोपवलंय याचं उत्तर तुम्हाला ही घटना ऐकल्यानंतर मिळेल. तसं पाहिलं तर जगात मैत्रीचं नातं खूप भारी मानलं जातं. जीवाला जीव देणाऱ्या मित्रांच्या अनेक कहाण्या आजवर तुम्ही ऐकल्या असतील आणि तितक्याच मैत्रीत एकमेकांचा जीव घेणाराही. अशीच एक मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना लातूरमध्ये घडली आहे. नारळ पाण्यासाठी नारळाच्या वाटणीवरून झालेल्या वादातून दोन अल्पवयीन मुलांनी आपल्याच मित्राचा खून केला. बरं, हत्या झालेल्या पोराचं वय चौदा आणि त्याला मारणाऱ्या पोराचंही जवळपास तितकंच. नेमकं काय घडलं लातूरमध्ये? मन हादरवून टाकणाऱ्या या घटनेचा चित्तथरारक आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सदर घटनेबाबत सविस्तर माहिती अशी की लातूरच्या औसा तालुक्यातील कमालपूर येथील रितेश गिरी हा इयत्ता आठवीच्या वर्गात शिकत होता. तो गावातील अन्य दोन अल्पवयीन मित्रांसोबत गावाशेजारी एका शेतातील नारळाच्या झाडावरील नारळ तोडण्यासाठी सायंकाळी चार वाजता गेला होता. त्यांना नारळ पाणी प्यायचं होतं असं सांगितलं जात आहे. दरम्यान तिघा मित्रांनी सदर झाडावरील नारळ तोडल्यानंतर नारळाची वाटणी करण्यावरून त्यांच्यात वाद सुरू झाला. त्यावेळी रागात एका मित्रानं नारळ तोडण्यासाठी आणलेल्या हातातील कोयत्यानं रितेश गिरी याच्या गळ्यावर वार केले आणि त्याला गंभीररित्या जखमी केलं. त्या हल्ल्यात रितेशचा मृत्यू झाला. दरम्यान आरोपींनी हा सगळा प्रकार केल्यानंतर रितेशचा मृतदेह सोयाबीन आणि तुरीच्या बुचाडात लपवून ठेवला आणि ते घटनास्थळावरून घरी निघून गेले. इकडे रितेश बराच वेळ घरी न आल्यामुळे त्याच्या कुटुंबियांनी त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. पुढे त्या प्रकरणी भादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असतानाच त्यांना अशी माहिती मिळाली की रितेश गिरी कमलापूर येथून शनिवारी अकरा जानेवारीला दुपारी चार वाजता दोन जणांसोबत शेतात फिरायला गेला होता. जाताना रितेश गिरी त्याच्या मित्रांसोबत होता, पण येताना तो मित्रांसोबत घरी परतला नाही. पुढे पोलिसांनी रितेश ज्या मित्रांसोबत शेतात गेला होता त्यांची चौकशी केली असता सुरुवातीला त्यांनी उडाउडीची उत्तरं दिली, पण दरडावून विचारताच त्यांनी आपणच रितेशचा खून केल्याची माहिती दिली. रितेशला जीवे मारून त्याचा मृतदेह सोयाबीनच्या ढिगाऱ्याखाली पुरला असंही मित्राने सांगितलं. रितेशच्या कुटुंबियांना हे ऐकताच धक्का बसला. खून करून मृतदेह सोयाबीनच्या ढिगाऱ्याखाली पुरला असल्याचं सांगताच कुटुंबियांनी शेतात धाव घेतली. रितेशचा मृतदेह शोधून तो बाहेर काढण्यात आला. त्याच्या शरीरावर शस्त्राने वार केल्याच्या खुणा आढळून आल्या. खुनाच्या घटनेनंतर कमलापूरमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर कमलापूर आणि उजनी आरोग्य केंद्रात राज्य राखीव दलाच्या तुकड्या, पोलीस फौजफाटा आणि वरिष्ठ अधिकारी तैनात करण्यात आले आहेत.
पोलिसांनी सांगितलं की दोन मित्रांनीच खून केल्याचा संशय होता. संशयितांपैकी एकाला ताब्यात घेतलाय. मुलाच्या खुनाचं नेमकं कारण समोर आलेलं नाही. या कारणाचा शोध घेतला जात असून चौकशीनंतरच खरी माहिती समजेल असं सांगण्यात येत आहे. पण मंडळी, नारळ वाटपावरून अल्पवयीन मुलांनी अशा रीतीने आपल्याच मित्राचा जीव घ्यावा ही गोष्ट किती धक्कादायक आहे याचा तुम्हाला अंदाज आला असेल. हल्ली लहान मुलांच्या हाती स्मार्ट मोबाईल आल्यानं ते सोशल मीडियावर ऍक्टिव्ह झाले आहेत. तसंच समाज माध्यमावर येणाऱ्या वेबसिरीज, गुन्हेगारी सिनेमे याचा थेट परिणाम या अल्पवयीन मुलांवर होत आहे. त्यामुळे त्यांची मनोवृत्ती हिंसक बनत चालली आहे. काही वेळा झटपट पैसा व मजा मस्ती करण्याच्या उद्देशानंही अल्पवयीन मुलं गुन्हेगारीकडे वळतात, तर काही ठिकाणी रागात अल्पवयीन पोरं गुन्हे करत आहेत. लहान मुलांमध्ये दुसऱ्याचा जीव घेण्यापर्यंत गेलेली मजल चिंताजनक आहे. मुलांच्या हाती मोबाईल आलाय, त्याकडे पालकांचं लक्ष नाही. मुलं शाळेत काय करतात, त्यांची संगत, सोबतीला कोण आहे, त्याकडे पालकांनी काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. काही वेळा मुलं कुतूहलानं गुन्हेगारीकडे वळतात, त्यांना जाणीव नसते. त्यामुळे शाळांमध्ये सामाजिक संस्थांकडून वारंवार जनजागृती केली जाते, परंतु पालकांची मुख्य जबाबदारी असून मुलांच्या वर्तनाकडे लक्ष दिलं पाहिजे. बालगुन्हेगारीचं प्रमाण मोठ्या शहरांसारखं छोट्या शहरात आणि गावाकडेही वाढत आहे. त्यासाठी मुलांना प्रबोधनाची गरज असून त्यासाठी शिक्षक, पालक, पोलीस आणि सामाजिक सेवाभावी संस्थांच्या माध्यमातून ते करता येऊ शकतं. तसंच बालगुन्हेगारी संदर्भातील कायद्यातही काही संशोधनात्मक पातळीवर बदल करणं गरजेचं आहे असं अनेकांचं मत आहे. तसंच मुलांना आजूबाजूच्या लोकांचं वागणं किंवा सिनेमा, रील्स पाहून वाटतं, रागावणं, चिडणं नॉर्मल आणि आवश्यक गोष्ट आहे. कधी कधी मुलं सोशल मीडियाच्या माध्यमातून चुकीच्या व्यक्तीला आपला आदर्श मानतात आणि त्या आदर्शानुसार आपल्याला एका विशिष्ट पद्धतीने वागलं पाहिजे असं मुलांना वाटतं. ती विशिष्ट पद्धत चुकीची असू शकते हे त्यांना कळत नाही. यातून त्यांना बाहेर काढण्यासाठी पालकांनी स्वतः मोबाईलमध्ये न गुंतता मुलांच्या पालनपोषणाकडे लक्ष दिलं पाहिजे. पालनपोषण म्हणजे काय, तर मुलांच्या फक्त चुका न काढता त्यांच्या चांगल्या गोष्टींवर, त्यांच्यातल्या कौशल्य गुणांवर लक्ष केंद्रित करणं. पालकांना आपल्या मुलांना क्वालिटी टाइम देता आला पाहिजे असं मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर निशिकांत विभूते यांना वाटतं. आता तुमचं याबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.